सोशल मीडियामुळे युवा पिढी बिघडत चालली असून आपण फक्त तोंडाने जेवतो असे नाही तर कान, नाक, डोळे यांनीही आहार घेत असतो. त्यानुसार विचारसरणी होते. सोशल मीडियावर चुकीचे वाढलेले असले तरी त्या ठिकाणी घेताना विवेकाचा आधार घ्यावा. चुकीचं व्यसन करण्यापेक्षा भूषण ठरेल असं वाचन, समाजसेवेचं व्यसन करावं. समाजामध्ये सुशिक्षित माणसं जास्त आणि विवेकी कमी राहिले आहेत, म्हणून समाजाचा ऱ्हास होतोय. विवेक म्हणजे काय हे अध्यात्म शिकवतं. अध्यात्म हा कुटुंबाचा, समाजाचा पाया केला तरच सर्वांना ऊर्जितावस्था प्राप्त होईल. शारीरिक शिक्षणाप्रमाणे अध्यात्माचा तास शाळेत ठेवला तर समाजाचं भवितव्य उज्ज्वल होईल, असं भागवताचार्य ज्ञानेश्वरी दिदी यांनी सांगितलंय.
नवीन पिढीसाठी किंवा सगळ्यांसाठीच अध्यात्म खूप आवश्यक आहे आणि अध्यात्माशिवाय पर्याय नाही. यापूर्वीही किंवा आताही आणि इथून पुढेही समाजाचं वैचारिक स्वास्थ्य चांगलं राहावं, समाज हा चांगल्या मार्गाने समाजाने वाटचाल करावी याच्यासाठी संतांनी आपापल्या परीने प्रयत्न केले. मग ते ग्रंथांच्या माध्यमातून असेल, उपदेशाच्या माध्यमातून असेल, त्या त्या वेळेस त्या त्या संतांनी समाजामध्ये आपल्या प्रयत्नांनी समाजाला निराशेतून, दुःखातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. सोशल मीडियाचा आपल्या विवेक बुद्धीनुसार कमीत कमी आपण वापर करावा, जेवढी आवश्यकता आहे तेवढाच वापर करावा. आणि मला असं वाटतं की सोशल मीडियाच्या बाबतीत तर घरातच आई वडिलांनी मुलाबाळांना असे संस्कार दिले पाहिजेत जेणेकरून कोणत्याही गोष्टीचा अतिरेक मुलाच्या स्वतःच्या आयुष्यात होणार नाही. यासाठी घरातल्या माणसांनी चांगल्या प्रकारे आचरण ठेवणं जास्त आवश्यक आहे. आणि मुलांना जसं की गीता असेल, ज्ञानेश्वरी असेल किंवा बालसंस्कार शिबिर असतील, कुठे कीर्तन असेल, प्रवचन असेल किंवा आपण स्वतः घरामध्ये जर आपण सामूहिक रूपाने बसून गीता असेल किंवा भागवत असेल, त्यातले भक्तचरित्र जे आहेत, युवा अवस्थेमध्ये भक्त प्रल्हादाने किंवा छत्रपती शिवरायांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव आदी करून जेवढे देवभक्त आणि देशभक्त झाले त्यांचं चरित्र आणि त्यांचं जीवन आपल्या मुलांना जर आई वडिलांनी घरामध्ये सांगितले तर मला असं वाटतं याच्यावर आळा बसेल. आणि स्वतः आपण आपल्या विवेक बुद्धीचा वापर केल्याशिवाय तर या मोठ्या विळख्यातून बाहेर पडू शकत नाही असं मला वाटतं.
कृष्ण जन्माष्टमी निमित्त Nashik रोडच्या जगताप मळ्यात संयोजक दत्ता गायकवाड, श्रीराम गायकवाड यांच्या पुढाकारानं दिदींचा भागवत कथा ज्ञानयज्ञ सुरू आहे.
नोकरी न करता समाजासाठी दीदींनी जीवन अर्पण केलं. नाशिकमधून BA झालेल्या ज्ञानेश्वरी दीदी LLB करत आहेत. कीर्तनकार वडील निवृत्ती बागुल यांच्या प्रभावामुळे वयाच्या 10व्या वर्षापासून त्या कीर्तन प्रवचनाकडे वळल्या. 15 वर्षांच्या असताना वृंदावन, मथुरा या ठिकाणी जाऊन 4 वर्ष भागवत कथा शिक्षण घेतलं. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, हरियाणा, महाराष्ट्र या ठिकाणी त्या भागवत कथा, रामकथा, शिवपुराण, शिवाजी महाराजांचं चरित्र हे हिंदी, ब्रिज, मराठीबरोबरच संस्कृत भाषेतही सांगतात. समाजातील कुंभकर्ण जागे व्हावेत म्हणून मी रामकथा कृष्णकथेद्वारे प्रबोधन करते. युवा वर्ग आपल्या कथा प्रवचनाला जास्त येतो. 5 युवकांना घडवलं असून त्यांनी प्रबोधन कार्य सुरू केल्याचं सांगून ज्ञानेश्वरी दिदी यांनी सांगितलं की व्यभिचार, व्यसनाधीनतेला प्रतिबंधासाठी धर्म, सण, परंपरा, उत्सव जोपासणं काळाची गरज आहे. युवा पिढी चांगल्या सन्मार्गावर राहण्यासाठी पालकांनी घरात मूल्य संस्कार रुजवले पाहिजेत. बाहेरच्यांपेक्षा मुले पालकांचं जास्त ऐकतात. आई वडील हे मुलांचं पहिलं विद्यामंदिर असतं. त्यामुळे पालकांनी आदर्श घ्यावा, स्वतः मोबाईलपासून दूर राहावं, वर्तन चांगलं ठेवावं. गीता रामायणासारख्या धर्मग्रंथांचा वापर जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर करा. विवेकापासून दूर जाऊ नका. ग्रंथ आणि संतांसारखे मार्गदर्शक नाही. जे मस्तक होऊन पुस्तक वाचतात ते कोणाचे हस्तक होत नाही. जिथे दिव्यत्व आहे तिथेच लीन व्हावं. हिऱ्याचे शत्रू खडे नाही तर नकली हिरे असतात. त्याचप्रमाणे समाजाला, देशाला धोका शत्रूपासून नाही तर गद्दारांपासून असतो. श्रीकृष्णांना गुरुकुलात जाऊन, श्रीरामांनी वनात जाऊन शिक्षण घेतलं. व्यक्ती स्वातंत्र्याऐवजी आपल्या हिताचा विचार करावा. ज्याची जशी पात्रता तशी त्याला कथा, तत्वज्ञान सांगितलं पाहिजे. चांगल्याची संगत धरली तर थोरांच्या आदर्शाप्रमाणे वाटचाल केली तर युवक समाजाचं कल्याण होईल, असं यावेळेस त्यांनी सांगितलं. Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.